साथ द्यावे हीच मी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
त्यानंतर माझे नगराध्यक्ष निकमताई यांना विनंती करतो की त्यांनी आवाहन करावं.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, राज्याचे घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आमदार अब्दुल सत्तार साहेब आणि भावी नगराध्यक्ष म्हणायला हरकत नाही, कारण सगळ्याच वक्त्यांनी आता या ठिकाणी जाहीर केलंय की भैया मताधिक्याने निवडून येणार आहे. भावी नगराध्यक्ष अब्दुल समीर भैया अतिशय दलित समाजातली आणि एक साधारण घराण्यातली एक गृहिणी म्हणून मी या सिल्लोड शहरात आले आणि आमदार आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मला दिली आणि सर्वसाधारण लोकांसारखीच असणारी, सर्वसाधारण महिला असणारी या सिल्लोड शहराची पहिली नागरिक नगराध्यक्ष आमदार अब्दुल सत्तार साहेबांमुळे झाले. आणि समीर भैया आणि मी आम्ही दोघं सोबत काम करत असताना गेल्या पंचवार्षिक मध्ये मी नगराध्यक्ष असताना भैया जरी वयाने लहान असतील माझ्यापेक्षा, परंतु समीर भैया अनुभवाने खूप मोठे होते. आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा वसा त्यांच्याकडे आहे आणि त्या वसाप्रमाणे ते माझ्यासोबत काम करत असताना तळागाळातील लोकांचे कामे कसे करून घ्यायचे, दलित वस्तीतील असो किंवा इतर सामाजिक बांधिलकीचे जे लोक असतील, जे तळागाळातील असतील, त्यांचे कामं कसे मार्गी लागायचे, घरकुल असतील, नाल्या असतील, गटारे असतील, लाईटाचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, महिलांचा या ठिकाणी जास्त सहभाग आहे आणि महिलांचा जिव्हाळ्याचा विषय हा पाणी प्रश्न असतो. आणि सगळ्यात मोठा पाणी प्रश्न जर कोणी सोडवला असेल तर हा नगर परिषदच्या माध्यमातून समीर भैया आणि नाम आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सिल्लोड शहराचा पाणी प्रश्न सुटलेला आहे. कारण जेव्हा मी लग्न करून या सिल्लोड शहरात आले तेव्हा माझ्या स्वतःच्या घराच्या नळाला पाच पायऱ्या होत्या. नळा.